Wardha जिल्ह्यातील कापसी या गावामध्ये फ्री फ्रेस लाईनचे काम एका कॉन्ट्रॅक्टरद्वारा गावामध्ये सुरू आहे. मात्र कॉन्ट्रॅक्टरच्या व विद्युत कार्यालयाच्या निष्काळजीपणामुळे खांब्याचा तंगाव्याचा स्पर्श बैलाला लागला, ज्याने बैल जागीच मृत्युमुखी पडला. त्यामुळे शेतकरी नामदेव निमसडकर यांचे अंदाजे 80,000 रुपयाचे नुकसान झाले. कापसी गाव हे कानगाव विद्युत कार्यालयमध्ये येते. गावामधील अनेक तार लोंबताना दिसत आहे, ज्याने त्या ताराला कापसाच्या गाड्या लागतात, तरी सुद्धा लांबलेली तारे विद्युत कार्यालयामार्फत ठीक सुद्धा केले जात नाही. मात्र कॉन्ट्रॅक्टरच्या निष्काळजीपणामुळे बैलाला करंट लागून बैल मृत्यू झाला आहे. आर्थिक नुकसान भरपाई देण्यात यावी व निष्क्रिय कॉन्ट्रॅक्टर व विद्युत कार्यालय यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी शेतकरी करीत आहे. या प्रकरणाबाबत कानगाव येथील विद्युत अभियंता एस कायरकर यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की खासगी कॉन्ट्रॅक्टरद्वारा चुकीचे काम केले गेले, त्यामुळे बैलाचा मृत्यू झाला. तसेच घटनास्थळी जाऊन सदर पंचनामा केला आहे व वरिष्ठांना चुकीचे काम झाले आहे याबाबत माहिती कळवली आहे. maharashtra TV 24 साठी सतीश काळे, Wardha.